शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट पंधरा जुलै दोन हजार पंचवीस भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लॉवरच्या आवकेत मार्केटमध्ये आज थोडीशी वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभावात मोठ्या प्र मोठ्या पटीत घट झाल्याचे पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते, परंतु बाजारभावात घसरण झाल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. मकेमध्ये हलक्या क्वालिटीचे वक्कल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहेत. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले.
हॅलो, काय केलंय कोव्यांचं?
आवकेमध्ये वाढ होऊन काल बाजारभावात कालपासून जवळजवळ मोठे घट झाल्याचे देखील पाहायला मिळते.
हा
चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया.
बीटा नाही आवक
त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाजार नाही अजून कापला नाही कोणी आवक. हा
व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
पावसात ती एकच लाईन आहे ती आवक.
त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. भेंडी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. भेंडी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. बाजारभाव भेंडीचे घटलेले आहेत.
भेट आहे.
सफेद चवळी दोनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये दहा किलो. सफेद चवळी दोनशे पन्नास ते तीनशे वीस रुपये दहा किलो. आवक वाढलेली आहे.
हा
ज्वेलरी मिरची सुपर क्वालिटी सातशे ते आठशे रुपये दहा kilo. Super super quality V I P सातशे ते आठशे रुपये दहा किलो. जी फोर मिरची बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते, सहाशे ते आठशे रुपये दहा किलो जी फोर मिरची.
हॅलो.
अद्रक सुपर क्वालिटी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये. मिडियम असतील तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. काश्मीरी फरशी पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो काश्मीरी फरशी. मॉर्डेला व्हरायटी फरशी सातशे ते सातशे पन्नास रुपये दहा किलो. मॉर्डेला व्हरायटी फरशी. कारले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. कारले तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. बाजारभावात घट पाहायला मिळते.
रुशियन व्हरायटी.
शिमला मिरची पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. शिमला मिरची पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो.
हा हा हा
बाजारभावात तेजी पाहायला मिळते.
हा
सफेद काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो.
हा हा हा.
पावटे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळते. सहाशे ते सातशे रुपये दहा किलो पावटे.
हिरवी काकडी एकशे सत्तर ते दोनशे वीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी एकशे सत्तर रुपये ते दोनशे वीस रुपये दहा किलो. आवक जेमतेम. पंचगंगा वांगे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. बाजारभावात थोडीशी घट झाल्याचे पाहायला मिळते. चारशे ते पाचशे रुपये दहा किलो पंचगंगा वांगी. दुधी भोपळा दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. आवक मार्केटमध्ये शॉर्टेज पाहायला मिळते.
या या.
घेवडे आठशे ते नऊशे पन्नास रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी घेवडे आठशे ते नऊशे पन्नास रुपये दहा किलो.
मग काय झालं?
भुईमुग शेंगा, मातीच्या शेंगा साडेतीनशे ते चारशे रुपये झाल्यात. सुपर व्ही आय पी असतील तर पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो भुईमुग शेंगा. मका सुपर क्वालिटी असेल तर एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये दहा किलो मका सुपर क्वालिटी. मीडियम क्वालिटी असेल तर पाच रुपये ते शंभर रुपये, पा पन्नास रुपये ते शंभर रुपये दहा किलो मीडियम क्वालिटी. मकेची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते.
हा का एक्केचाळीस मिनिटापूर्वी आलाय.
कोबी एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे, लहान साईज आहे, एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. शंभर रुपये दहा किलो कोबी, शंभर रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी वक्कल आहे, शंभर रुपये दहा किलो झाले. नारळगड्डा आहे. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो, एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. मीडियम साईज वक्कल आहे, एकशे तीस रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंचर मार्केट पंधरा जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार. फ्लावर मार्केट, फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरच्या आवकेत कालच्या तुलनेत थोडीशी वाढ देखील झाल्याचे पाहायला मिळाले. आवकेत वाढ होऊन आज बाजारभावात मोठी घट झाल्याचे पाहायला मिळाले. जवळजवळ सत्तर ते ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान या दरम्यान बाजारभावामध्ये घट झाल्याचे पाहायला मिळाले. म्हणजेच सात ते आठ रुपये किलोला घटल्याचे पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये सुपर व्ही आय पी फ्लावरच्या बाजारात बाजारभावाचा आढावा घेतला तर सुपर व्ही आय पी flower एकशे ऐंशी ते दोनशे रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाले. मीडियम क्वालिटी फ्लावर असतील तर एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरच्या बाजारभाव निघाले. हलक्या क्वालिटी फ्लावर असतील तर शंभर ते एकशे चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाले. बदला फ्लावर असतील तर प-, चाळीस, पन्नास, साठ रुपये या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघाले. आवक आवकेमध्ये वाढ झाले झालेलीच आहे, परंतु बाजारभावात मोठी घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद. फ्लावर एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो ठीक आहे वकलाला.
फ्लावर एकशे एकशे तीस रुपये दहा kilo flower, one thirty per ten K G, एकशे तीस रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे रुपये दहा किलो. एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, एकशे ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे तीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो, सतरा रुपये किलो. व्हरायटी पंधरा वीस सेलप व्हरायटी आहे.
नाही, सेलच.
एकशे सत्तर रुपये दहा किलो झाले.
जोरात झाली तशी.
माऊली, काय भाव झाली बीट आपली?
बीट दोनशे पस्तीस रुपये झाले.
दोनशे पस्तीस रुपये दहा किलो.
दहा किलो.
मीडियम साईज आहे ना?
मीडियम साईज आहे.
हेच वक्कल आहे ना आपलं?
हो, एक नंबर.
किती आहे बॅगा या मीडियमच्या?
मीडियमचे सोळा आहेत.
याच्यातला गोळा बुगी बदला?
अं, गोळा झाला आहे एकशे पंधरा रुपये, सगळ्यात मोठा गोळा.
मोठा गोळा.
हा, आणि भुगी झाली सत्तर रुपये.
बुगी? बुगी सत्तर रुपये झाली. आज बीटची आवक कशी वाटते तुम्हाला?
आवक कमीच आहे, पण मार्केट नाही एवढं, मिडियम आहे जरा.
बा मार्केट थोडं थंड आहे, मंदी आहे थोडी आज,
थंड आहे, मंदी. आवक नाही एवढी वाटत कालच्या तुलनेत.
आवक कमीच आहे ना?
हम्म.
बाकीचे बाजार काय निघाले सांगता येईल का?
बाकीचे दीडशे दोनशेपर्यंतच आहे आज जरा, जास्त नाही.
दीडशे ते दोनशेच्या दरम्यान आहेत.
दोनशे जरा.
ओके, आपली बॅच व्हरायटी कुठली आहे?
बेटची अक्षय आणि सकाटा.
ओके, काय नाव आपलं?
पांडुरंग जाधव.
गाव कुठलं?
मंचर.
मला वाटतं काल होती का बीट आपली?
अं, कालचा गॅप होता, त्याच्या पाठीमागं रोज होती.
हां हां हां
दहा डब्याची भेट आहे टोटल.
ओके, धन्यवाद. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आज बीट बाजार भाव, आवक?
आवक जास्त आहे आज.
आवक जास्त आहे का?
हो हो, कालच्यापेक्षा आज आवक जास्त आहे.
कालपेक्षा जास्त आहे का? बाजाराची काय परिस्थिती आज?
कालच्यापेक्षा रिवर्स थोडे दहा वीस टक्क्यांनी.
डाऊन आहे का दहा वीस टक्क्याने?
हा, डाऊन आहे आज.
काय निघाल्यात बरं आज सुपर बिटा?
आज लई सुपर असलं तर दोनशे तीस रुपयापर्यंत निघले.
दोनशे तीस पर्यंत सुपर निघाले.
हो हो.
मीडियम क्वालिटी काय निघाले?
मीडियम क्वालिटी एकशे नव्वद ते दोनशे रुपयाचं असेल.
एकशे नव्वद ते दोनशे रुपये मीडियम निघाले.
हां हां, हो हो.
हलक्या क्वालिटी
हलक्या क्वालिटी शंभर ते एकशे पन्नासपर्यंत असेल.
शंभर ते एकशे पन्नास.
हो.
गोळ्यामध्ये काय निघालेत?
गोळे नव्वद ते एकशे दहा रुपयापर्यंत.
बुगी बदला?
भुगी पंचवीस तीस रुपये बदले तर वीसच रुपयाने.
वीस तीस रुपये.
आवक जास्त आहे आज कालपेक्षा.
हो, आवक जास्त आज कालच्यापेक्षा आवक जास्त आहे.
तुमच्या गाडीला आज किती बिटा होत्या? काल किती होती?
आज अं, साधारणतः एक शंभर भेट होती.
काल किती होती?
काल एक ऐंशी पंच्याऐंशी भेट होत्या.
हा, म्हणजे आज थोडी आवक जास्त आहे.
हो हो.
ओके, धन्यवाद.
इथं लाव मग खाली.
बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो. एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट.
नाही लाव इथं मरून.
बीट शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो बीट. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो. एकशे पन्नास रुपये दहा किलो बीट. हात काढा. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो झाले काल. एकशे एक्कावन्न रुपये. बीट एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो झाले. संतोष दादा निघोट यांनी वक्कल घेतलेलं आहे. एकशे सत्तर रुपये दहा किलो झाले. हे आहेत संतोष दादा निघोट.